नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत. बघून तुम्हाला कळलंच असेल की आज काय करणार आहे. अर्थातच नारळी पौर्णिमा विशेष खोबऱ्याची Burfi आज आपण करतोय. तर आज आपण ओल्या खोबऱ्याची Burfi करणार आहे. अगदी सोपी आणि फक्त दोनच साहित्य वापरून केलेली आहे. दूध किंवा दूध पावडर याचा अजिबात वापर केला नाही, त्यामुळे तुम्ही महिनाभरसुद्धा आरामात ठेवू शकाल आणि अजिबात न बिघडणारी साधी सोपी अशी ही रेसिपी आहे. तर वेळ न वाया घालवता चला बघूया रेसिपी. आई मी येथे एक नारळ घेतलेला आहे, त्याची पाट सोलून घेतलेली आहे आणि अशा प्रकारे ते तुकडे झालेले आहेत माझ्याकडून ते वेगळं करताना, तर हरकत नाही. हे सोलून गेलेलं घेतलेलं जे खोबरं आहे ते आता आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत आणि किंवा किसून घेतलं ना मोठ्या आकाराचं तर पटकन मिक्सरमधून फिरवलं जातं, म्हणून मी मोठ्या आकारात किसून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मिक्सरमधून एक ते दोन राऊंड फक्त फिरवणार आहे, जेणेकरून आपल्याला त्याचा जो चव आहे ते सारखं मिळेल. तर या पद्धतीने मी सगळं खोबरं किसून घेतलं आणि त्यानंतर मिक्सरमधून फिरवल्यानंतर लगेच हे या प्रकारे परफेक्ट असं चव आपल्याला मिळालेलं आहे. आता दीड कप माझा खोबरं झालेलं आहे, त्याला मी पाऊण कप पिठी साखर घेतलेली आहे. पिठी साखर घेतली त्यामुळे ती पटकन विरघळायला मदत होईल आणि थोडासा वेळ वाचेल, पटकन पाकाची जी प्रोसेस असते त्यामध्ये ती तयार होईल. आता हे खोबरं कढईमध्ये घेतलं आणि हे आपल्याला थोडंसं यातलं मॉइश्चर कमी होईपर्यंत म्हणजे चार ते पाच मिनटं परतवून घ्यायचं आहे, म्हणजे थोडंसं कोरडं होईल ते. तर हे परतवताना यामध्ये जरा चमचाभर तूप घालायचं आहे आपल्याला, म्हणजे कढईला चिपकणार नाही. पण हे परतवताना अजिबात इकडे तिकडे न जाता कंटिन्यू हलवत आपल्याला परतवायचं आहे, कारण खाली लागू शकतं आणि रंग बदलू शकतं. याचा रंग न बदलता आपल्याला ह्यातलं मॉइश्चर कमी होण्यासाठी चार ते पाच मिनटं परतवायचं आहे. चमचाभर तूप घातलं आणि आता परतवून घेते. आता हे जे खोबरं आहे आपलं किसलेलं बऱ्यापैकी कोरडं झालेलं आहे, दिसत आहे यातलं मॉइश्चर बऱ्यापैकी कमी झालं आहे. आता पुढची प्रोसेस, तर यामध्ये मी पिठी साखर घालतीये. काही लोक अख्खी साखरसुद्धा घालतात, ते तशी घातली तरी हरकत नाही, पण थोडासा वेळ वाचतो म्हणून मग मी पिठी साखर घेतलेली आहे, पटकन विरघळते म्हणून. मी पाऊण कप घेतलेली आहे, म्हणजे खोबरा किसाच्या अगदी अर्धी घेतलेली आहे. तुम्हाला गोड थोडं जास्त आवडत असेल तर थोडं जास्त घेतलं तरीही चालेल. आता यामध्ये ना अगदी दोन चमचे पाणी घालणार आहे मी साखर विरघळवण्यासाठी. आणि आता मात्र किमान पंधरा मिनटं तरी लागणार आहेत साखर विरघळून ते जे मिश्रण आहे वडीचं ते परफेक्ट होण्यासाठी. तर अशा प्रकारे मीडियम फ्लेमवर आपल्याला हे मिश्रण हलवत राहायचं आहे. आधी साखर विरघळणार, थोडंसं पातळ होईल आणि त्याच्यानंतर त्याचा पाक तयार होऊन हे मिश्रण परफेक्ट होईल. तर कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं हे आपल्याला असंच हलवत राहायचं आहे. आपण थोडं जरी इकडे तिकडे गेलं आणि ते लागलं तर त्याचा रंग बदलेल आणि आपली वडी पांढरी शुभ्र होणार नाही, म्हणून पेशन्स ठेवून सतत हलवत राहायचं.
आता ना बऱ्यापैकी घट्टसर होत आलेलं आहे हे मिश्रण, बघून कळतंय. तर आता या स्टेजला काय करायचं आहे, जेव्हा तुम्हाला वाटेल का आता घट्टसर झालं आहे त्यावेळी थोडंसं मिश्रण घ्यायचं ताटात आणि त्याचा अशा प्रकारे एक लाडू तयार करून बघायचा. तर लाडू छान वळला जातोय, म्हणजे हे मिश्रण वडी तयार करण्यासाठी परफेक्ट आहे, बघू शकता. आता पुढची स्टेप, माझ्याकडे ही ग्लासची बेकिंग ट्रे होती, त्यामध्ये मी बेकिंग पेपर घेतलेला आहे आणि त्याला तूप लावून घेतलेला आहे. तुमच्याकडे जी ट्रे असेल ती घेऊ शकता किंवा ट्रे नसेल तर साधं आपलं ताट घ्या, त्याला तूप लावा आणि त्यामध्ये हे मिश्रण थापून घ्या. तर अशा प्रकारे चमच्याच्या मदतीने थापून घेता येईल. चमच्याच्या मदतीने पसरवल्यानंतर ते छान प्रेस व्हावं यासाठी मी वाटीची मदत घेते आणि सगळीकडे व्यवस्थित कोपऱ्यापर्यंत पोचावं म्हणून चमच्याच्या मदतीने प्रेस करते. तर मिश्रण मी आता छान थापून घेतलेलं आहे. आता यावर थोडे पिस्त्याचे तुकडे घालतोय आपण आणि ते छान सेट व्हावेत म्हणून परत थोडे प्रेस करूया, म्हणजे छान फिक्स होतील वडीवर. मी पिस्त्याचे काप यासाठी घातले की त्या पांढऱ्या शुभ्र वडीवर हा हिरवट पिस्ता खूप सुंदर दिसतो म्हणून पिस्ता वापरलेला आहे. आता हे मिश्रण पूर्ण सुकायच्या आधी किंवा पूर्ण सेट व्हायच्या आधी आपण याला काप देणार आहोत, जेणेकरून ते सुकल्यानंतर व्यवस्थित वड्या पाडता येणार नाही. तर आधी आपण काप देऊन ठेवायचं, म्हणजे वड्या सहज वेगळ्या करता येतील. तर मी याला काप देऊन ठेवते. coconut चा ना अगदी मुळातच फ्लेवर इतका छान येतो, त्यामुळे मी यात ॲडिशनल काहीही घातलेलं नाही. पण तुम्हाला हवं असेल, आवडत असेल तर वेलची पावडर वगैरे ॲड करू शकता. मी यात काहीच ॲड केलेलं नाही, तशी पण coconut barfi खूप सुंदर लागते आणि अगदी झटपट बनणारी अशी ही स्वीट रेसिपी आहे. आता काय केलं होतं, काप दिलं आणि हे मिश्रण पूर्णपणे थंड होऊ दिलं, थोडं सेट होऊ दिलं त्याला. आता सेट झाल्यानंतर याच्या आपण वड्या वेगळ्या करून घेणार आहोत, वड्या पाडून घेणार आहोत. तर मित्रमैत्रिणींनो, आपली खोबऱ्याची Burfi तयार झालेली आहे. अगदी बेसिक दोनच साहित्य वापरलेली आहेत घरात असलेल्या साहित्यांमध्ये आणि साधी सोपी अजिबात न बिघडणारी अशी ही रेसिपी आहे आणि अगदी खुसखुशीत तोंडात टाकताच विरघडणारी आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून कळवा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया लवकरच अशाच एका नवीन व्हिडिओसह. Bye bye.